नमस्कार मित्रांनो शब्दस्पर्शी या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आजच्या कथेचं नाव आहे आणि त्या रात्री लेखन शीतल ठोंबरे कथा सुरू करण्याआधी जे कोणी या चॅनलवर पहिल्यांदा आले आहे त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या चला तर मग वेळ न घालवता कथेला सुरुवात करूया तरी वर्षभरापूर्वीची गोष्ट असेल आईबाबांना गावाहून फोन आला बाबांचे काका जे गेल्या काही दिवसांपासून आजारी होते ते देवाघरी गेले त्यावेळी मी आर्ट्सच्या शेवटच्या वर्षाला होतो माझी परीक्षा जवळ आली होती म्हणून आईबाबांनी मला घरीच ठेवलं खरं तर अशा बातम्यांनी मी पार घाबरून जायचो पण मन घट्ट करून मी आईबाबांचा निरोप घेतला आईने शेजारच्या काकूंना सांगून माझी जेवणाची सोय केली होती मी रात्री आठ वाजता क्लासवरून घरी आलो काकूंकडे घरच्या किल्ल्या ठेवल्या होत्या त्या मी घेतल्या काकूंनी जेवणासाठी आग्रह केला पण मी घरीच जेवेन भूक नाही मला आता असा बहाणा करून मी काकूंकडून डब्बा भरून घेतला किल्ल्या फिरवत मी काकूंच्या घरातून बाहेर पडलो मनातून भीती जेवढी वाटत होती तेवढीच एक्साइटमेंट सुद्धा होती कारण यापूर्वी मी कधीच एकटा राहिलो नव्हतो ही माझी पहिलीच वेळ मनाचा हिया करून मी दार उघडलं दारातून कर्र असा आवाज आला मी जागीच थबकलो इकडं तिकडं पाहत मी आत प्रवेश केला आपल्याच घरात दबक्या पावलांनी मी एक फेरी मारली सारं काही ठीक आहे का स्वतःला समजावत मी खांद्यावरची बॅग कॉटवर भिरकवली शिळ मारत मनातील भीती घालवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला काकूनी दिलेला डबा उघडला जेवण आवडीचं होतं खूप बरं वाटलं ताटवाटी घेऊन जेवायचा कंटाळा आलेला डब्यातच जेवायला सुरुवात केली हात धुवून कॉटवर आडवा झालो घरात कोणीच नसल्यानं अभ्यास करण्याचा प्रश्नच नव्हता आणि आईबाबा घरात नसल्यानं मनही लागत नव्हतं झोपायचा प्रयत्न केला पण अर्धा तास झाला झोप काही येत नव्हती नजरेसमोर बाबांचे काका म्हणजे आमचे चुलते आजोबा सतत समोर येत होते त्यांचा चेहरा नजरेसमोर येत होता पुढे तो चेहरा अकराळ विक्राळ रूप धारण करत व मागे मागे येत होता मी डोळे खट्ट मिटले पण प्रयत्न करूनही मी त्या कल्पनेतून बाहेर पडू शकत नव्हतो डोळे बंद केले की चित्रविचित्र आकृत्या नजरेसमोर नाचायच्या मी ठरवलं आता झोपायचंच नाही पण वेळ जात नव्हता म्हणून मी टी व्ही पाहण्याचं ठरवलं रात्रीचे साडे अकरा वाजले असतील रविवारचा दिवस असल्यानं प्रत्येक चॅनलवर चित्रपट लागले होते काहीतरी लावायचं म्हणून मी जास्त त्रास न घेता आहे तो चॅनल चालू ठेवला नेमका त्यावर हॉरर चित्रपट सुरू होता घरात एकटा असूनही मी तो चित्रपट पाहू लागलो जणू काही काल्पनिक भूत पाहून मी माझी भीती घालवत होत होतो किती वेळ गेला कोणास ठाऊक मी भूताचा चित्रपट पाहण्यात गुंग झालो आणि मध्यरात्रीनंतर अचानक दरवाज्यावर कोणीतरी थाप मारली माझ्या हृदयाचे ठोके जोरजोरात धडधडू लागले बाहेर कोण आला असावं या कल्पनेनेच हातपाय गळून गेले घासा कोराडा पडला मी स्वतःला चादरीमध्ये गुरफटून घेतलं मोठी घट्ट आवळल्या डोळे घट्ट मिटून घेतले पण तेवढ्यात दारावरची ती थाप देण्याचा वेग चांगलाच वाढला दारावर आता जोर जोरात लाथा मारण्याचा आवाज ऐकू येऊ हो लागला तसं माझं शरीर भीतीनं थरथरू लागलं थोड्याच वेळात आवाज बंद झाला सगळीकडं नीरव शांतता पसरली मला जाणवू लागलं की माझ्या अंगावरची चादर खाली खाली सरकत होती मी जोर लावून ती खेचून धरण्याचा प्रयत्न केला पण तो निष्फळ ठरला मला जाणवलं खोलीत माझ्या व्यतिरिक्त कोणीतरी आहे तशी माझी बोबडी जोडली आता आपलं काही खरं नाही मी मनाशीच म्हणालो डोळे उघडून पाहण्याशिवाय पर्याय नव्हता मी डोळे उघडले समोर एक काळी आकृती पालाढ्य आकारात माझ्या समोर उभी होती त्या आकृतीने माझा पाय ओढतच मला पॉटवरून खाली पाडलं मला पाय धरून खेचून ते नेण्याचा प्रयत्न करत होत मी ओरडत होतो पण माझा आवाज तोंडातून बाहेर पडत नव्हता मी त्या काळ्या आकृतीला विरोध करण्याचा प्रयत्न केला पण ती आकृती जणू काही सोडाला पेटली होती मला खेचत असतानाच ती आसुरी हास्य हसत होती आणि मी मात्र जीवाच्या आकांतानी स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होतो त्या आकृतीने मला खेचत एका अंधाऱ्या जागेत नेलं तिथं माझी मानगुट पकडून त्यानं मला वर उचललं मला जाणवत होत माझ शरीर जास्त काळ त्या काळ्या आकृतीचा प्रतिकार करू शकणार नव्हतं माझा स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न आता मंदावला माझं शरीर थंड पडलं शरीराचे अवयव हळूहळू ताट होऊ लागले माझे प्राण माझ्या शरीरातून बाहेर पडले आता उरलं होतं फक्त निर्जीव शरीर माझं शरीर जे मला प्रिय होतं पण या क्षणी ते माझं राहिलं नव्हतं तेवढ्यात माझ्या शरीराला पुन्हा कोणीतरी जोरदार हलवलं शरीरात एक तीव्र कळसळसळली मेंदूला झिंझिण्या आल्या त्यासरशी माझं शरीर दोन फूट उंच ओढाल्याचा भास झाला मी खाडकण डोळे उघडले तो माझा बालपणीचा मित्र परेश तो समोर बसला होता माझ्याकडेच रोखून पाहत होता त्याला पाहून मी दचकलोच त्याने माझ्या कपाळाला हात लावला मी खामानं चिंब झालेलो अंग थरथर कापत होतं त्याने मला पाणी आणून दिलं तू इथे कसा मी त्याला विचारलं तर तो म्हणाला अरे तू एकटाच होतास आणि मला माहीत आहे तू किती भित्र आहेस तुला सोबत करण्यासाठी आलो किती वेळ दार ठोठावत होतो अरे पण दार बंद होतं मग तू आत कसा आलास अरे तू दारच उघडलं नाहीस शेवटी काकूंना फोन केला त्यांनीच सांगितलं शेजारच्या काकूंकडे एक्स्ट्रा किल्ली ठेवलेली आहे मग काय तीच घेऊन दार उघडलं पाहतो तर काय तू गार झोपलेला म्हणून बसून राहिलो मी त्याला म्हटलं बरं झालं आला आलास तसंही मला झोपतीची गरज होतीच त्याला म्हटलं झोप आता पण तो म्हणाला मला झोप नाहीये तू झोप तू घाबरला आहेस मी बसून राहतो इथंच खुर्चीवर त्याला असं सोबतीला पाहून मलाही थोडं बरं वाटलं त्याच्या भरवशावर मी निवांत झोपी गेलो सकाळी जाग आली पाहतो तर परेश खुर्चीवर नव्हता बाथरूममध्ये असेल असा विचार केला पण बराच वेळ झाला तरी तो आलाच नाही म्हणून मी दार वाजवलं पण आतून कसलाच प्रतिसाद आला नाही मी दार ढकललं दार उघडच होत पण नव्हता मी सगळ्या घरात शोधलं पण तो कुठेही नव्हता मला वाटलं तो सकाळी सकाळीच उठून गेला असेल पुन्हा येऊन कॉटवर लोळत पडलो तेवढ्यात फोन वाजला माझ्या मित्राचा फोन होता तो रात्रभर मला फोन लावत होता पण माझा फोन लागत नव्हता त्याने घाईने मला हॉस्पिटलमध्ये बोलावलं त्याला काय झालं म्हणून विचारलं पण तो सांगायलाच तयार नव्हता त्याने सांगितलेल्या पत्त्यावर पोहोचलो हॉस्पिटलमध्ये गर्दी होती परेशचे आईबाबा रडत होते कॉटवर परेशचा मृतदेह होता मला धक्काच बसला रात्रभर माझ्यासोबत असणारा परेश इथे कसा काय काकूंना विचारलं तेव्हा त्या म्हणाल्या रात्री तुला सोबत करण्यासाठी म्हणून तो निघाला पण वाटेत त्याचा अपघात झाला अपघात इतका मोठा होता की परेशचा जागीच जीव गेला म्हणजे रात्री माझ्या सोबतीला जो होता तो परेश नव्हताच म्हणजे त्याचं भूत होत मी मी कोणाला सांगू की रात्रभर परेश माझ्यासोबत होता कोण माझ्यावर विश्वास ठेवेल आणि माझा तरी विश्वास कुठे बसलाय की परेश आता या जगात नाही ते